मकर संक्रांत म्हटलं की प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडते. त्यामुळे मकर संक्रांतीचा सण महिलांसाठी खूपच मोठा दिवस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या आणि त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या घालाव्या आणि काय काय नियम पाळावे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला आलेली आहे. मराठी पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो थोडा उत्तरेकडे झो झुकलेला आणि कललेला दिसतो. संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते. तसेच संक्रांतीपासूनच दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान असतो आणि रात्र मोठी असते, पण संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होतो आणि रात्र ही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे या मकर संक्रांतीचं खूप महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते. हा त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण मानला जातो तरीही चालेल. संक्रांतीनिमित्त महिला मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात आणि संक्रांतीचा सण हा महिलांना खूप आवडतो. आणि त्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत. तर आपल्या हिंदू धर्मात कोणत्या रंगाचे वेगळे आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपापल्या एक वेगळी असं महत्त्व असतं. प्रत्येक रंगा रंगाला एक ऊर्जा प्रदान करत असतो. रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही चार रंग आहेत की ते खूप शुभ मान मानतात आणलेले आहेत आणि किंवा देवकार्यासाठी सुद्धा हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग म्हणजेच तो आहे हिरवा रंग. सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण नवरी ज्या वेळेस लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालत असतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढत असतं. हिंदू धर्मशास्त्र सांगतं की त्याचबरोबर निसर्गाच्या संबंधित असल्यामुळे वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडांकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते आणि आपल्या डोळ्यांना शीतलता प्राप्त होत असते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्याचबरोबर आपण देवीची ओटी भरताना सुद्धा बघा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो, त्यावरूनच हिरवा रंग हा देवीलाही अतिप्रिय आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग सुद्धा खूप शुभ मानला जातो. लाल रंग सर्वात आकर्षक मानला जातो. देवी लक्ष्मीलाही लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग हा तेजाचे प्रतीक मानला जातो. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजनाचे आयोग, उत्साह, शुभेच्छा, साहस आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. आपण बघा रोज देवांची पूजा करताना सुद्धा किंवा कोणतीही इतर पूजा मांडताना सुद्धा पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचं एक मोठं महत्त्व आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, सौभाग्याचं उगम, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही संक्रांतीला लाल रंगाची साडी अवश्य नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केसरी, भगवा रंगाची साडीसुद्धा नेसू शकता, कारण केसरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केसरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केसरी रंगाचे होते, कारण केसरी रंग हा धैर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. तसेच केसरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे तुम्ही केसरी रंगाची जरी साडी घातली तरी तुम्हाला सुद्धा एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतर सर्व स्त्री वर्गाच्या आवडतीचा रंग म्हणजे गुलाबी रंग. प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक मानला जातो.
हा रंग आनंदाचा प्रतीक सुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रियांचं वय काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा अतिशय आवडतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं आणि एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मन सुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं वेगळंच असं काही महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी पण नेसू शकता. आता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले ते शुभ रंग आहेत. संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणजेच गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, त्याचबरोबर पोपटी कलर, राणी, क्रीम कलर अशा रंगाचे कपडे पण घालू शकतात, साड्या पण नेसू शकतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांत हा एकमेव सण आहे की या दिवशी काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात, साडी आवर्जून नेसली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे काळ्या रंगाचे जे वस्त्र आहे तर ते उष्णता शोषून घेतात आणि मकर संक्रांतीमध्ये थंडी येत असते. थंडीच्या दिवसात आपण शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची व परि वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरास उपयोगी आहे म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली. वर्षभरात कुणाशी भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करावी आणि विसरून जाऊया असा संदेश देण्याची प्रथा आहे. या रंगाचे महत्त्व पाहता तुम्ही संक्रांतीला या काळ्या रंगाची साडी नेसू शकता, या रंगाचे कपडे पण घालू शकतात. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतो तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. कारण दरवर्षी संक्रांती देवी हे वेगवेगळ्या रंगाचं वस्त्र परिधान करत असते आणि याच पद्धतीनुसार अगदी पूर्वीपासूनच चालत आलेले आहे. संक्रांत जवळ आली की सर्व महिलां चर्चा करतात की यावर्षी संक्रांती कोणत्या रंगावर आलेली आहे किंवा संक्रांत कशावर आलेली आहे. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसला संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे आणि त्यामुळेच यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाहीये. पिवळा रंग हा अशुभ आहे तसंच मी अजिबात म्हणणार नाही, पण फक्त या संक्रांतीच्या सणापुरतंच आपल्याला संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्याच रंगाचे कपडे किंवा त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नसते. आणि पंचांगणामध्ये फक्त पिवळे वस्त्र सांगितलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळे वस्त्र वर्ज्य करायचे आहे. बाकी तुम्ही इतर पिवळ्या गोष्टी शक्यतो हळदी कुंकू असेल, हळदी असेल किंवा सोन्याचे दागिने असतील, तुम्ही या गोष्टी वापरू शकता. फक्त पिवळे वस्त्र आपल्याला या संक्रांतीला परिधान करायचे नाही आहे. तेव्हा या संक्रांतीला तुम्ही तुमच्या मुलीला किंवा सुनेला सुद्धा ओसा देताना मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी घेऊ नका किंवा लहान मुलांना देखील पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका. तसं तर पिवळ्या रंगाचं खूप मोठं महत्त्व आहे. पिवळ्या रंगाला पितांबर म्हटलं जातं, पण आपल्याला या संक्रांतीच्या सणापुरतं तेवढा एक दिवस पिवळा रंग हा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. पिवळा रंग हा चुकूनही या दिवशी घातला जात नाही. त्यामुळे आपल्याला या संक्रांतीच्या वेळेस म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये चुकूनही आपल्याला पिवळ्या रंगाची जे साडी असेल किंवा कपडे असेल तर ते आपल्याला घालायचे नाही. बाकी तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तू वापरू शकता. त्यानंतर या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत, शक्यतो करून हिरव्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या तुम्ही या दिवशी बांगड्या भरू शकतात. चुकूनही मेटलच्या बांगड्या असतात किंवा मग प्लॅस्टिकच्या बांगड्या असतात, त्या चुकूनही घेऊ नका. बांगड्या घेत असताना त्या काचेच्याच बांगड्या असाव्या, कारण त्या सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्यानंतर बघा, बांगड्या आपण वेगवेगळ्या रंगाच्या घेतो, पण शक्यतो करून चुकूनही काळ्या रंगाच्या बांगड्या यामध्ये घेतल्या जात नाही. त्याचबरोबर पिवळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घेऊ नका. अशा पद्धतीने संपूर्ण आपण मकर संक्रांतीची माहिती बघितलेली आहे. आता ही मकर संक्रांतीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. Shri स्वामी समर्थ.